नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी युट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आता आपण चाललो पुसेगाव मैदानासाठी आणि जेमतेम वाजलेत आता अकरा आणि अकराच्या सुमारास आपण निघणार आहोत आपल्या घरापासून. सर्व मंडळी आली इकडे, लाईव्ह व्ह्यू सगळा चालू आहे यांचा पोरांचा. या मायाला तर कायम झोपत झालेली असतं. आणि अशा प्रकारे आपण निघलाय आणि गेम सगळी हे नारलावं. आता हे नारळ भरून आपण सरळ जाणार पुसेगाव वरती आणि जेमतेम साडेपाच ते सहा पर्यंत आपण पोहोचणार आहोत. तर बघणार आहोत अ, जाता जाता केलेली मस्ती, भेटलेले सबस्क्रायबर आणि बरेचसे असे नंदी जे अजून आपल्याला पण माहीत नसतात किंवा अ, म्हणजेच अ, काय बरोबर बोलतात त्याला, अ, पडद्याच्या प- आ- अली पलीकडे असताना अलीकडे असताना त्यांना आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि मजा मस्ती करणार आहोत. तर चला भेटतो आता रस्त्याला तुम्हाला.
तुम्ही तर लाईव्ह बनवला.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
अरे भाई सगळं बुका
बाय.
पॉवर ऑफ he body, या बॉडीचं कमाल आहे बघा.
बाई बाई सगळी गेम नारला हो बाई. नीट नाही रे माझी लक्ष्मी. काय परसाद खाऊन घे.
सुरेश दादा खूप मोठा ना तुझे
आता आपली गाडी पूर्ण रेडी आहे आणि आम्ही आता निघालेलो आहोत. सो या बाजूला आता ड्रायव्हिंगवर बसलाय सूरज. सूरज, लास्ट पर्यंत तू चालवशील का मध्ये ड्रायव्हिंगला चेंज करशील?
नाही भाई, तुझं माहित कंटिन्यू आपण आठ दहा तास गाडी चालवता बिना थकल्याच्या, तर काही प्रश्नच नाही.
हा ना
आणि आपला ओरिजिनल ब्रँड भाई, गरिबांची
कपित.
सेल
दारू पण घेतली आपल्या जोडीला आणि यो तुम्हाला छपरी लोकांसाठी आपला स्टिंग पण घेतले. त्याच्या मुला भाई माझी जोडीला जो असेल ना साईडला त्याला रातभर जागवेन.
म्हणजे ओके.
यायला म्हणजे तू काव्या मधुराच आहे, दुसरं काय विषय नाही.
मग मित्रांनो झोपायला तो मागच्या साईडला हे बाकी झोपून पण पैसे द्यायचं दिसत नाही ना.
ए सूरज, पैसे घेऊन ठेव तू, चल मी
हे असं असं टीममेट आणले ना मी.
अरे मग भाई तुझे
इकडे दीपू शेट आहे बाई, दीपू शेट झोप मस्त. मया मया जिंदाच नाही.
हम्म.
मित्रांनो पहिला टोल नाका लागले आणि पहिले टोल नाका. मित्रांनो इकडे नेटवर्क खूप कमी आहे, अं, माहित नाही कधी व्हिडिओ पडेल, पण अं, आलेली नंदी पार्ट टू मध्ये तुमचं स्वागत आहे. आता जाणार आहोत आपण, कोणकोणते नंदी आलेत अं, हे बघण्यासाठी. स- सकाळी आलेले दाखवले, बाकीचे आणखी पण खूप सारे नंदी येणार आहेत, दाखवतो आता लाईनीत. समोरच कॉकटेल बसले, हिंद केसरी कॉकटेल, मथुरचा पैरा असं बोललं जातं की मथुर सोबत आहे. मित्रांनो समोरच बघा पिंटू शेट मोड पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल खूपच सुंदर देखील मैदानामध्ये आले आणि नक्कीच एक आज मोठं मैदान, मोठा पैरा आणि नक्कीच मोठ सर्वच जण बोलत होते की मथुरसोबत असेल, पण नक्की अजून माहीत नाही. बघूया आता झोपल्यानंतर समजेल. आता पिंटू शेट पण नाहीत, नाहीतर आपण विचारलं असतं त्यांना.
मित्रांनो, नववा पाड्याचा सचा देखील आलेला आहे अं, समोर. दादा दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय नियोजन?
आज सचा पळतोय त्र्याऐंशी गटामध्ये आठ नंबर तासात आणि त्याला पैरा छत्रपती संभाजीनगरचा महावीर.
असं ओके. अं, कधी पळालेली का अगोदर गाडी आपली सच्याची?
आता पहिल्यांदाच पळते त्याच्यामध्ये.
हां.
तोही बैल चांगला नावाजलेला आहे.
हम्म.
तर आज बघूया काय होतं.
बाजूला रवींद्र शेठ पण दिसतात. शेठ नमस्कार.
नमस्कार.
कसं काय येणं झालं?
हे ना म्हणजे पुसेगाव बोलला तर नामांकित अ, मैदान आहे आणि दुसरी गोष्ट माझं मैदान पण आहे सव्वीस जानेवारी, त्याचे आमंत्रण पण आहेत.
बरोबर. हम्म. बरोबर.
प्लस माझा लाडू बैल पण आला आलेला आहे पलाला.
अरे वा. असा मग लाडूचा पायरा वगैरे?
पायरा वगैरे केला आहे आता इथल्याच पोरांनी, बाकी बघूया काय होतं.
असं असं. हां, आता बऱ्याच दिवसानंतर लाडूला तुम्ही उतरवलाय ना का?
हो, लाडू होता मुंबईला, पण त्याचं काय व्यवस्थित नियोजन नाही झालं.
हां. हां.
आता चांगलं नियोजन परत केलं आहे, बघूया.
चालेल. मग सव्वीस जानेवारी म्हणजे एकदम मोठं मैदान असतं आपला देसाईचा. मग यावर्षी कसं काय असणार आहे?
मोठं मोठं एकदम जोरात. आता हा हा वर्ष बावनवा वर्ष आहे.
जोरात का? हां.
आता आम्ही एक महिना अगोदरच तयारी चालू केली. आता सध्या इकडलं जे संभाजीनगरचे असतील, साताऱ्यातले असतील, त्यांचे आमंत्रण करून घेतो.
हम्म.
बाकी मुंबईचे आमंत्रण आपण पंधरा दिवसानंतर करू.
चालेल, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, समोरच बघा तात्यांचा सुंदर देखील आलेला आहे. सप्त हिंदी केसरी सुंदर बऱ्याच दिवसानंतर मैदानामध्ये आपल्याला बघायला भेटतं आणि सुंदर पण एक अ, चांगलं नियोजन असणार आहे. मित्रांनो, आपली हेदुटणे गावचं सुंदर आणि सप्त हिंदी केसरी सुंदरची एकदम अ, मस्त पलायची. मित्रांनो, समोरच बघा तीनशे एक हरण्या देखील मैदानामध्ये आलेल्या आहे आणि आता गट पलायला सुरुवात झालेली आहे. तर अ, बरेचसे नंदी आता पलायला पण गेलेत. बकासूरचा गट येणार आहे, तर आपण थोड्याच वेळानंतर जाणार आहोत. हरण्या सज्ज आहे गटासाठी. मित्रांनो, मिलिंद शेटचा भोंगा आणि सोन्या गटपास झाले. नानाची फॅन फॉलोईंग बेकार एकदम. नानाला सोडत ना, आताच गाडी पळून आले पण अं, भाई सोडत नाही नानाला. किती जण झाली आता फोटो काढायला. आताच प- गाडी पळून आले ना, अजून नानासोबत फोटो काढताना. मित्रांनो, मथुरचा कट्टर फॅन आलाय. म- वरती बिंजोरचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक. दादा, कुठून आले तुम्ही? अरे वा, किती जण आल्या? कधी कधी निघालेले? असं. आणि आज मथुर पण आले मैदानामध्ये. प्रेक्षक सगळी खुश आहेत. काय वाटतं आज?
अं, शंभर टक्के शंभर टक्के शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सातारवाल्या आद्याने नवीन बैल घेतले, बघूया आता त्याच्याशी बोलून. बाई सातारा आद्या काय बोलतो भाई?
नमस्ते.
नमस्कार. कसं काय, काय नाव आपल्या नंदीचं?
बैलाचं नाव राफेल आहे.
हा हा
बैल चालू फायनल मध्ये आणि आधीच्या मालकाकडे बी चालू फायनल मध्येच होता.
ओके.
आमचे मामा आहेत श्रीकांत नारायण शेठ पाटील, मामांची आमचं म्हणजे एकच घर म्हणा फॅमिली.
हम्म असं काय वैशिष्ट्य काय वैशिष्ट्य आहे आपल्या बैलाचं आणि कसं काय नियोजन आहे आजचा?
बैलाला असं बैल आदत बसणं, आता सायदात बैल झाला, आदतपासून सायदातीपर्यंत असा रिवर्स नाही म्हणता येणार, फायनल मध्ये जाय बैल जायला तिथं.
हम्म हा
आणि तीन नंबरच्या सोन्याच्या तीन नंबरचा सोन्या जो आहे जयदादांचा, त्या बैलाची आणि ह्या बैलाची गाडी अशी पळाल्या सलग तेरा चौदा मैदान आपण एक दोन नंबरात होतो सलग कंटिन्यू.
हा हा मस्त.
आणि आता पण मागं नंबर केला, चार नंबर केला घरच्याच गाडीने.
हम्म
आणि आज नाशिकचा पायरा आहे
अरे वा, शुभेच्छा. कितवा गट आहे आपला?
आपला शहात्तर मध्ये आठ नंबर तास.
अरे वा, कडक कडक. म्हणजे नंतर आहे. आणि एक एक शिंग आहे भाई, काय सांगशील? एकच शिंग आहे अगोदरपासून आहे का?
नाही, दोन शिंग होती त्याची.
हम्म हा
सोन्या ड्रायव्हर आहेत ना आबाईच्या वाडीचे, त्यांच्याकडे बैल होता, त्यांच्याच नियोजनात पळायचा. ते जरा अपघात त्याचा झाल्यामुळं एक शिंग त्याचं गेलेलं आहे, ते शिंग अजून त्यांच्याकडे आहे.
चाल ओके.
फक्त एका शिंगावर पण काय प्रॉब्लेम पळायला अजिबात देत नाही.
हम्म
बैल तळाला एवढा मजबूत आहे की हातात धार लागतो, किती मोठा बैल घाला.
चालेल चालेल, शुभेच्छा. वाईकरांचा घरचा साज आलाय. या साईडला आहे एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल, मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी रायफल आले. हा दुसऱ्या गटात होता आणि पहिल्या नंबरला उतरली गाडी, गटपास झाले रायफल. आणि या साईडला आपला आझाद किंग सिकंदर. आदात वयामध्ये बरीचशी अशी गाड्या मारल्यात आणि घाटावरती देखील तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये असा दबदबा आहे त्याचा सिकंदर. म्हणून आपल्या युट्यूब फॅमिलीमधनं सगळे भेटले. भाई नमस्कार.
नमस्कार भाई.
काय नाव दादा तुझं?
माझा विशाल वाघमारे.
भाई तुझं?
संकेत शिंदे.
कुठून आल्यात तुम्ही?
अक्षय जगताप. खोपोली.
अरे वा, म्हणजे सगळी फ्रेंड्स लोक सोबत आल्यात का?
हो.
काय बोलताय, आज कोणत्या नंदीला खास करून बघायला आल्या?
आम्ही खास करून आलो बकासूरला बघण्यासाठी.
हा स मथुर, बकासूर आणि मथुर प्रेमी आहेत पूर्ण.
बकासूर आणि मथुर. हो.
काय वाटतं आज कोण गुलालात राहील?
तर गुलाल तर आम्हाला असं वाटतं दोघं पण राहावे.
दोन पण राहील ना. चालेल. आणि किती वाजता आलेला प्रवास वगैरे कसा झाला?
आम्ही रात्री बारा वाजता निघलोय, सकाळी सहा वाजता इथं पोहोचलोय.
हा असं असं. आणि बाकी आज मैदान बघताय, शेतकऱ्याची पंढरीच म्हणायला लागेल, एवढी सारी गर्दी.
हो नक्कीच.
<laughs> चालेल, शुभेच्छा. अजून अजून काय बोलताय? अजून शेतकरी शेतकऱ्यांना तसेच या नंदीप्रेमींना काय सांगू इच्छिता?
आज आम्ही पहिल्यांदाच आलो पुसेगावचं मैदान बघायला.
हा
इतके एवढे वर्ष तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही युट्यूबवर वगैरे बघतो, पण आज पहिल्यांदा पुसेगावला आले, तर खरंच ही बैलप्रेमीची पंढरी म्हणता येईल हिला.
दादा, म्हणजे बघा पहिल्यांदाच आले तुम्ही, काय असं जाणवतं का अड्ड्यामध्ये धावपळ वगैरे करायला लागतं नंदी बघायला? नाही का, मेहनत आहे ना का?
खूप खूप मेहनत.
चालेल चालेल, धन्यवाद धन्यवाद भाऊ, धन्यवाद धन्यवाद भाई, धन्यवाद
तुम्हाला भेटून पण खूप छान वाटलं आम्हाला.
तुमचे ब्लॉग आम्ही प्रत्येक वेळेस बघत असतो, तुम्ही जेव्हा जेव्हा टाकता तेव्हा.
धन्यवाद भाई. असाच प्रेम ठेव भाई, तुमचे मुले मी आहे. <laughs>
लाईक करा,
धन्यवाद. मित्रांनो, समोरच बघताय आपला चतुर्थ हिंदकेसरी वैभव शेटमुठे यांचा महबूब आठ हजार एक देखील मैदानामध्ये आले आणि आज एकदम कडक नियोजन आहे. तसाच इकडे सगळे दादा आहेत. दादा नमस्कार, कसं काय नियोजन वगैरे आजचा?
नमस्कार. आहे नियोजन, पन्नासाव्या गटात पळणारी गाडी आपली.
हम्म आणि पैरा वगैरे?
पैरा आहे आपला संभाजीनगरचाच बैल आहे.
हां, सांग नाव सांग, उद्या पडेल व्हिडिओ.
यो आपला साई आहे, संतोष शेठ तोडकर, विटावा ठाणे.
हम्म त्यांचं साई पण एकदम टॉपला पलतं, काय सांगशील?
हो, सध्या तिथं वरती तो चर्चेतच आहे, म्हणून आपण आता मोठ्या मैदानात जरा चांगलं नियोजन केलंय.
बरोबर आहे. पुसेगावचे हिंदकेसरी मैदान आहे, काशा असेल नाही का?
अशा आहेच आम्ही आज यावेळी गुलाल घेणारच पुसेगावचा.
नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा असतील तुम्हाला या आजच्या या गुलालासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, विश्वास तर आहे महबूबवरती, पण आज एवढे सगळे नंदी आलेत, नक्कीच एक गुलाल घ्यावा अशी इच्छा पण आहे. मित्रांनो, गर्दी बघा मथुरसाठी, घाटावरती प्रेम बघा मथुरवरती. कित्येक तरी प्रेक्षक येतात, बघून जातात, सतत जातात, आणखी येतात. गर्दी झाली मथुर सभोवताली. मला तर वाटतं राहुल भाई पण आले का काय, चला जाऊ जाऊन बघूया. भाई नाद नाही, नाद नाही भाई, काय काय फॅन फॉलोइंग. पाणी पियाला सुद्धा ठेवली. बाई बघ, लक्ष बैलाचे मालक पण आहे तिथं आलेले आपले youtube family बद्दल. राजेश, राजेश चुकला जरा.
मित्रांनो बागड पन्नास पन्नास आणि सूर्या पन्नास पन्नास गटपास झाले. आणि त्याच्यानंतर बघा यो कसं मस्त आरामात बसले. भाई जेवलास का? मग कवा पोट तर एकदम भरलेलं दिसत जण ते जेवलो नाही. अरे गटपास झाले. नक्कीच आज गुलालाची आशा असणार आहे. समोरच बघा हिंद केसरी पिस्टन बावीस अकरा आणि त्याच्या बाजूला आहे सोन्या बावीस अकरा. मगाशी भुंगासोबत एक तुफान गाडी बघायला भेटली आणि नक्कीच सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे भुंगा आणि सोन्या. तसंच आपला पिस्टन पण गटपास झाले वाटतं. नमस्कार, कुठच्या आल्या?
हा नमस्कार. मुंबईची लालबाग.
अरे वा. आणि भाऊ तू? अरे भाई काय बोलतो, आज कोणाला भेटायला आले?
मथुरला भेटायला आलं का?
मग काय बोलतो मथुर बद्दल?
मथुर बद्दल बोलायचं कमीच आहे पब्लिक.
काय सांगतो मथुर बद्दल?
मथुर बोलायचं पब्लिक किंग आहे.
हा
मथुरला भेटायसाठी खास आलं इकडे मुंबईवरून.
असं का? बिंजोडला येतच का नाही?
हा येतो ना.
मग आज मथुर आणि कॉकटेल पालाला काय वाटतं, काय वाटतं फायनलचा गुलाल घेईल का?
चांगली जोडी बघ. हा घेईल ना.
असं असं चालेल चालेल, शुभेच्छा भाई तुम्हाला पण. आणि अजून कुठला बैल बघली का नाही आज मैदानात?
बघितली ना, सगळे बघितले.
सगळी सगळीच बघितली ना, म्हणजे फुल आज <laughs> एक नंबर.
हा सगळे बघितले.
चालेल चला भाऊ. मित्रांनो, प्रेम बघा बैलगाडावरच, बेकार का व्हायचा नाद नादा पुढे सगळा बाद. नादांवरचं प्रेम काय सर्वात अगोदर होतो, मागे ढकलला पार. फोटो काढासाठी गर्दी कार. हा मित्रांनो युट्यूब फॅमिली मधनं भेटलं ना आपलं. बाई काय बोलतो, कुठनं आलेस?
माध्यमती माहेश्वर.
असा नाव काय बोलला दादा तुझं?
नितीन जाधव.
आज बघते मागे जल्लोष चालू आहे, कसं वाटतंय?
काहीच आहे आमचं, खूप खूप आनंद आहे आम्हाला. आमचं काहीच आहे मग.
हा मथुर आणि कॉकटेलची जोडी बरेच दिवस चाललेली आहे का पलेल पलेल नाही पलेल, पण आज फायनली पळाली. काय बोलतोय, आनंद आहे ना?
खूप आनंद होतो, खूप आनंद.
आणि आज नक्कीच काय अपेक्षा असेल, किती नंबरचा मानकरी होईल?
आज एक नंबर करावा एवढीच इच्छा आहे आमची.
<laughs> अशी इच्छा आहे का?
आज इच्छा नाही आमची, एक नंबर आहे. फायनल झालं, गुलाल भेटला आमचा, हिंदकेसरी झाला, त्यातच फायनल.
बस.
आमचं मग तर बॅनर टाकला आहे कवर.
अरे वा, कडक कडक. अरे हा, ही रील बघितलेली बाई.
हा हे आमची गाडी आहे, त्यांची गाडी.
अरे वा, बाईची गाडी आहे बघा. मथुरचा मथुरचा पूर्ण बॅनर टाकले, बिंजोडचा बादशाह मथुर. बाईचा प्रेम आहे मथुरवरती नाही का दादा?
खूप जीव आमचं काळीज आहे.
ओ दादा, नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. ओंकार बायके, सातारोड.
अं, दादा तुझं?
सोन्या फाळके, सातारा रोड.
अं, काय बोलता, आज मथुरनी फायनली गुलालाचा गुलाल शंभर टक्के म्हणजे उधळलेलाच आहे मैदानामध्ये. हिंद
हो, शंभर टक्के उतरला.
शंभर टक्के आमचं प्रेम आहे मथुरवरती, सगळ्यांचा आशीर्वाद आहे, सेवागिरी महाराजांचा पण आशीर्वाद आहे.
हा,
मथुर आज एक नंबरच करणार, सगळ्या पब्लिकचा आशीर्वाद आहे मथुरवरती.
विश्वास आहे का? हा,
तुमच्या मुंबईवाल्यांचा सगळ्यांचा पण आशीर्वाद आहे, तुमच्या युट्यूब चॅनलचा पण आशीर्वाद आहे मथुरवरती.
शंभर टक्के. आज बघताय एवढी सगळी पब्लिक राहुल दादांना बघते, मथुरवरती प्रेम करते, काय बोलताय त्यांच्याबद्दल? कारण का सगळ्यांना वेल देत आहेत ते.
राहुल दादा हा माणूस वेगळा आहे, सगळ्यांवर दादाचं प्रेम आहे, दा दादांवर सगळ्यांचं प्रेम आहे.
हम्म, बरोबर.
आज सगळ्यांच्या आशीर्वादाने दादांचा बैल पळतोय मथुर.
हम्म
आज मुंबईतनं बैल इथून नेर सरपंच समीर भैया नेर यांच्यापाशी बैल आलाय.
हम्म
आज बैल इथे येऊन फायनल राहिला बैल, सगळ्यांचा आनंद आहे, सगळा सगळा जल्लोष आहे अड्ड्यात, सगळ्या अड्ड्यात.
शंभर टक्के दादा, चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून. असाच आनंद करीत राहा, आनंद उदलीत राहा आणि नक्कीच मथुर जसा या मैदानामध्ये गुलालात राहिला ना, असं प्रत्येक मैदानात गुलाल राहावं.
शंभर टक्के सगळ्यांना आशीर्वाद आहे मथुरवरती. मथुर प्रेमी महाराष्ट्रात भरपूर झालेले आहेत, कारण मथुरचा मालकच हा वेगळा आहे माणूस, राजा माणूस आहे मथुरचा मालक.
शंभर टक्के, शंभर टक्के. काय बोलता, मथुर आज फायनलला राहिला पुसेगावची हिंदकेसरी मैदानात.
फायनलला राहील भाई, बिंदोडचा बादशाह आहे तो.
हा
मग एवढा आनंद साजरा केला, माझा घसा बसलाय.
हा का क केला तुझा
अरे बोललो बघा, नाचलो बिचलो मग.
व्याकर काम तुझा बाय
मग कसं वाटतं तुला आज मग तुला राहिलं आमचा?
बाई चांगला वाटतं आपल्याला. नेहमीच आम्ही येताना बोलत असतो की आपला मुंबईचा एक तरी नंदीना जो फायनलला राहावा असे मोठे मैदान आणि फायनली राहिला, आम्हाला रास आनंद झाला बाई. मित्रांनो, राहुल दादांबद्दलचं प्रेम बघा, किती जण सकाळपासून जेमतेम राहुल दादा मैदानात आल्यापासून दादांसोबत फोटो काढतात, अजून थकत नाही. दादांच्या चेहऱ्यावरती फ्रस्ट्रेशन बघू शकता मित्रांनो. कंटिन्यू एवढी जण येतात, कंटिन्यू सतत सतत चालू आहेत.
त्यांना बोला, त्यांच्या बरोबर फोटो काढतो. माझा दादांच्या बरोबर फोटो काढला का झाला?
हात काढ ना.
नाही, त्यांच्या बरोबर काढतो फोटो, तुमच्या बरोबर फोटो काढला का झाला भाई. मी काय झाले, ढकला ढकले, तुमचा काय नाही भाई.
मित्रांनो, युट्यूब फॅमिलीमधनं आपलं मेंबर भेटला. दादा नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार. बोंडवे सुहास करण बोंडवे.
यश कुडे.
दादा काय बोलताय, आज मथुर गुलालामध्ये राहतोय?
मथुर बादशाह आहे, बिनजोडचा बादशाह आहे मथुर.
हा,
बाकी मथुर बद्दल काय बोलायचं, मथुर जेवढं मथुर बद्दल जेवढं बोला तेवढं कमीच आहे.
नक्कीच आज चौथ्या हिंद केसरीचा मानकरी ठरतो आपला मथुर एक हजार एक.
एकच नंबर करणार आहे आज तो,
हा,
आज एक
एकच नंबर.
काय बोलताय, म्हणजे विश्वास आहे तुम्हाला मथुरवर?
नंबर करणार आहे फायनल, विश्वास आहे, एक नंबर करणार आज मथुर.
हा,
मथुर कॉकटेल एक नंबर करणार आज फायनल.
कशी पळाली आता सेमीला गाडी?
एक नंबर गाडी पळाली फायनलला,
हा
फायनल तर होणार आहे त्याचा.
सेमी फायनल, आता सेमी फायनल एक नंबर गाडी पळाली.
हा,
आणि फायनलला पण अशीच पळणार आहे गाडी, ह्याच्यापेक्षा डब्बल.
हम्म मथुरचा आता कुठेतरी कमबॅक होताना दिसतंय आपल्याला.
एक नंबर केला वडकीच्या ह्याच्यामध्ये
हा
त्यावेळेस पण एकच नंबर होणार त्याचा.
कमबॅक कसा केला
आणि आज पण एकच नंबर होणार, विश्वास आहे का तुम्हाला मथुरवर?
आज पण एकच नंबर होणार, विश्वास आहे आम्हाला.
हा हे बघ, जसं आता मथुर फॉर्म मध्ये आहे, तुम्ही सगळ्यांनी सगळी जण सपोर्ट करता, तसं कुठेतरी बॅकफूट वरती असताना मथुरला सपोर्ट असतो का तुमचा?
मथुरला आम्ही मथुरच्या पाठीमागे कुठं हलत नाही.
हा
मथुर शिवाय आम्हाला कुठलंच बैल आवडत नाही.
बरोबर. तुम्हाला म्हणजे संपूर्ण जो आहे नंदी इ- इथले त्याच्यामध्ये फक्त मथुर मथुरच आवडतं ना?
एक हजार एक मथुर
हा राहुल भाई बद्दल काय बोलताय?
आम्ही बघायला चालूया.
हा फोटो काढाय.
आम्ही आलो असं मैदानात आलो असं पहिलं मथुर पाशी चालू पहिले स्टार्ट बघायला.
हा
राहुल भाई दिलदार माणूस आहे.
शंभर टक्के नक्की चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून.
किंग आहे किंग राहुलभाई पाटील.
काय बोलतो दादूस, नाव काय? गुलाल आपलाच ना का मामा? अरे वा, काय बोलता मथुर बद्दल?
काय बोलण्यासारखं नाही.
शंभर टक्के. आणि आज गुलाल पण राहत आहे शंभर टक्के. धन्यवाद धन्यवाद. मित्रांनो घरी जात होतो, या घरी जाता आता दोन वाघिणी भेटल्या ना बैलगाड्या क्षेत्रामधल्या.
हाय.
एक आहे रील्स रील स्टार सोनू, दुसरी आहे रील स्टार आपली प्राजक्ता उर्फ पिल्लू पाटील.
कमिंग सून धप्पा.
<laughs> काय बोलतो प्राजक्ता?
एकदम भारी वाटलं, कारण की पुसेगावचं मैदान सेकंड वर्ष आहे माझं.
हम्म.
एवढं भारी आहे ना की सगळ्यांनी एकदा तरी इथे येऊन प्रत्येकाने व्हिजिट द्यावी, कारण की
ऍक्च्युली
असं
का
जो इथे येऊन रिअल फील घेण्याचा अनुभव आहे ना, तो ऍक्च्युली खरी
हम्म.
स्वर्ग म्हणजे काय ना, नक्की बघावा.
ते इथे येऊन खरंच अनुभवायला भेटेल.
मग तिथं तवरी लोक आहेत, आता तवरी लोकांना तुला जाऊन अं, बघायचा फायनलचा फेरा. का वाटतं का वाटतं कोण जिंकल?
ऑफकोर्स <laughs> ते आता नाही सांगू शकत.
हे आता नाही सांगू शकत, नंतर सांगू शकतो.
एक्साइटमेंट तर खूप आहे ऍक्च्युली बघायची.
हा
आणि असं नाही सगळेच बैल आपले, कोणी जिंकू दे आम्हाला आनंद आहे.
अरे वा वा, बरोबर आहे.
बैल तर बैल असतो शेवटी.
तर चला मग आता सरळ आपण जाऊया बघायला. आमच्या इकडे तुषार पाटील. तुषार पाटील तुला कसा वाटला भाई? झोपून दिवस जेलते बोलतो तुझं.
एक नंबर वाटला. हा, गाडी चालवली ना म्हणून झोपलेलो.
<laughs> असं असं काय विषय ना भाई, मी अख्खी दिवस रात झोपलो ना भाई.
पण बैला
अजून सुटलाय ना पण एक्साइटमेंट लेवल बघा बेकार.
मला माहिती नाही, मी घालून दाबते.
काय सरजा वाटत गोष्ट सरजा बघा की कोण जिंकले माहित ना, पण वरची सगळी गर्दी खालती गेली. ते नुसतं तुडवा तुडवीन दोघं चौघ जण तरी मरतील आता.